नमस्कार, Amhi Kastkarमध्ये आपलं स्वागत आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार कोकण, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाडा तसंच विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, भारतीय हवामान खात्यानं विदर्भात येत्या चोवीस तासामध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. तर येत्या चोवीस तासात चंद्रपूर आणि गडचिरोलीसह मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज दिला असून या ठिकाणी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. दरम्यान रविवार रात्रीपासून नागपूर शहर आणि परिसरामध्ये पावसानं ठाण मानलं आहे. पश्चिम बंगालच्या गंगेच्या खोऱ्यानजीकच्या प्रदेशात कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं असून त्यामुळे आता मध्य भारतात तसंच कोकण घाट प्रदेशात आणि विदर्भात पुढचे काही दिवस जोरदार पावसाची शक्यता ही वर्तवण्यात येत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आजचा तसंच पुढील तीन दिवसाचा संपूर्ण महाराष्ट्राचा havaman andaj पाहणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि हा अंदाज आपण जिल्हानिहाय पाहणार आहोत, ज्यामध्ये आपण सविस्तरपणे कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आज दिवसभरात किती पाऊस असेल याबद्दल जाणून घेऊयात. तर व्हिडिओ सुरू करूया, त्याआधी एक विनंती, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. तर शेतकरी मित्रांनो, जर आपण आज बघितलं तर आज प्रामुख्यानं आपल्याला गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा आणि त्यासोबत चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये तसंच अमरावती इतक्या जिल्ह्यांमध्ये विदर्भातील ऑरेंज अलर्ट हा जारी करण्यात आलेला पाहायला मिळतोय. सोबतच यवतमाळ, हिंगोली, नांदेड आणि परभणी या जिल्ह्यांमध्ये सुद्धा येलो अलर्ट हा जारी करण्यात आलेला आहे. म्हणजेच आपण जर बघितलं तर अमरावती, वर्धा, नागपूर, गडचिरोली, चंद्रपूरच्या परिसरात ऑरेंज अलर्ट, विदर्भातल्या इतर जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट आणि अकोला तसंच वाशिम या दोन जिल्ह्यांमध्ये मात्र पावसाची उघडीप राहण्याची शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त आपण जर बघितलं तर या ठिकाणी जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक म्हणजे हे जे काही खानदेश परिसरातील जिल्हे आहेत त्या ठिकाणी सुद्धा येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. कोकणाचा जर आपण भाग बघितला तर कोकणामध्ये प्रामुख्याने ठाणे, मुंबई शहर, मुंबई उपनगर या परिसरामध्ये आपल्याला येलो अलर्ट पाहायला मिळतोय. तर रायगड, रत्नागिरी आणि त्याचसोबत सिंधुदुर्गचा काही भाग या ठिकाणी ऑरेंज अलर्ट आहे. प्रामुख्याने रायगड आणि रत्नागिरी या दोन जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. तर सिंधुदुर्गमध्ये येलो अलर्ट असून सिंधुदुर्गासोबतच कोल्हापूरच्या सुद्धा बऱ्याच भागामध्ये येलो अलर्ट आपल्याला दिसून येत आहे. आता राहिलाय मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र. तर जर मराठवाड्यात आपण पाहिलं तर पुणे, सातारा या भागातील जो काही परिसर आहे तर तुरळक ठिकाणी आपल्याला येलो अलर्ट, माफ करा ऑरेंज अलर्ट हा पाहायला मिळतोय आणि उर्वरित भागामध्ये मात्र पावसात उघडीप राहील. तर सांगली, सोलापूर, संभाजीनगर आणि त्याचसोबत अहिल्यानगर या परिसरामध्ये आपल्याला काही ठिकाणी पावसाचा जोर कमी झालेला पाहायला मिळेल, तर काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरींची शक्यता ही नाकारता येत नाही. मराठवाडा बघितला तर संभाजीनगर, त्यानंतर जालना आणि बीडच्या काही परिसरामध्ये येलो अलर्ट हा दिसून येत आहे. तर लातूर, परभणी या परिसरात मात्र कुठल्याही पावसाचा इशारा देण्यात आलेला नाही. त्याचसोबत जो काही आसपासचा परिसर आहे, जसं की आपण बघितलं की बीडचा जो बराच भाग आहे तो आपल्याला ग्रीन अलर्टमध्ये म्हणजे कुठलाही इशारा नसलेला दिसून येत आहे. सोलापूरचा भागसुद्धा आपल्याला कोरडा असण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. तर हा झाला I am डीने दिलेला आजचा दिवसभराचा havaman andaj. पण मित्रांनो, जर आपण वाईंड मॅपद्वारे बघितलं, रेन अकोम्युलेशन बघितलं तर आपल्याला कसं दिसतंय ते सुद्धा अगदी थोडक्यात जाणून घेऊयात. तर मित्रांनो हे बघा, आता आपण पाहूयात की आज दुपारी चार वाजताच्या सुमारास जर पाहिलं तर आपण चार ते पाचच्या सुमारास विदर्भामध्ये पावसाचा जोर वाढताना दिसून येत आहे. कोकणाचा जो काही हा परिसर आहे तुरळक ठिकाणी हलका पाऊस आहेच, परंतु विदर्भामध्ये इकडे अमरावती, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, वाशिम, शेगाव या ठिकाणी मात्र पाऊस हा वाढताना दिसून येत आहे. ज्यामध्ये यवतमाळ जिल्हा असेल, पांढरकवडा, आदिलाबाद हा आसपासचा परिसर, वर्धा असेल, कोंढाळी असेल या ठिकाणी सुद्धा मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तर मग सर्वाधिक पाऊस किंवा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस कुठे होईल तर तो होईल चंद्रपूर, गडचिरोली, देसाईगंज, ताडोबा, उमरेड, कापशी आणि भंडारा या भागामध्ये. आणि उर्वरित ठिकाणी मात्र आपल्याला मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही प्रामुख्यानं विदर्भात पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आज दिवसभरात हवामानाचा अंदाज असणार आहे आणि या या ठिकाणी पाऊस पडणार आहे. तुम्हाला अजून कोणत्या जिल्ह्याचा havaman andaj पाहिजे, कोणत्या भागाचा अंदाज पाहिजे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.